स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. जिल्हा परिषदेच्या गट गण आरक्षणाची सोडत काढण्यात आली. राजकीय घडामोडींना वेग आला. MIDC Waluj परिसरातील बजाजनगर, वडगाव कोल्हाटी गटात कोणता उमेदवार निवडून येणार, स्थानिक मतदारांमध्ये चर्चा रंगल्या. त्यातच माजी सैनिक निलेश सोनवणे यांच्या नावाची चर्चा जिल्हा परिषदेच्या गटांमध्ये सुरू झाली. गट नंबर 51 बजाजनगर, वडगाव कोल्हाटी गटात नेमकं घडतंय तरी काय, चला तर जाणून घेऊया. जिल्हा परिषद ही मिनी मंत्रालय म्हणून ओळखली जाते. तत्कालीन औरंगाबाद आणि आताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचा कार्यकाळ 20 मार्च 2022 रोजी संपला. त्यामुळे तेव्हापासून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. पूर्वी छोटंसं खेडं असलेलं वाळूज आता औद्योगिक नगरी म्हणून उदयास आलाय. छत्रपती संभाजीनगर शहराचे उपनगर म्हणून वाळूजने एक प्रकारे नावलौकिक मिळवलाय. वाळूज औद्योगिक परिसरात रांजणगाव ही ग्रामपंचायत सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. त्यानंतर वडगाव कोल्हाटी ग्रामपंचायतचा नंबर लागतो. तर राज्य निवडणूक आयोगाने छत्रपती संभाजीनगर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक गट गणांच्या आरक्षणासाठी 13 ऑक्टोबरला सोडत काढली. या ठिकाणी निलेश साहेबराव सोनवणे हे नाव आता चर्चेत आलंय. कोण आहेत निलेश सोनवणे, काय आहे त्यांची हिस्ट्री, चला तर जाणून घेऊया. निलेश सोनवणे यांचं राज्यभरातील 6 जिल्ह्यात शिक्षणदानाचं प्रस्थ वाढल्यावरती आता पुढे काय हा प्रश्न उभा राहिला. नंतर मग निलेश सोनवणे यांनी सामाजिक जाणीवेतून जनसेवा फाउंडेशनची निर्मिती केली. महिलांसाठी शिवणकाम प्रशिक्षण आणि शिलाई मशीनचं वाटप, पापड निर्मिती प्रशिक्षण देऊन पापड मशीन वाटप, ड्रोन प्लेटचं प्रशिक्षण देऊन त्यांचं साहित्य आणि मशीनही वाटप आदी लहान उद्योगांचं प्रशिक्षण देऊन मशीनचं वाटप करण्यात आलं. या माध्यमातून आज पावेतो 9000 पेक्षा अधिक महिलांना आपल्या पायावरती उभे राहण्याची संधी देण्यात आली. PMAGP आणि अन्य योजनांचं कर्ज वाटप हा त्यांच्या कार्याचा मौलाचा दगड ठरला. समाजकार्य, परिसरातील रहिवासांच्या नागरी समस्यांसाठी प्रशासनाच्या दारी जाऊन वेळ पडल्यास आंदोलन छेडून प्रशासनाला जाब विचारणं, सिडको प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन, विविध प्रश्न सरकार दरबारी मांडून नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी दिवस रात्र एक केली. परिसरामध्ये मजूर हातावरती पोट असलेले नागरिक त्यांच्या नागरिक समस्या सोडवण्यासाठी निलेश सोनवणे यांनी घेतलेला पुढाकार हा भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांची दखल घेतली. त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या उद्योग आघाडीचं जिल्हा अध्यक्ष हे पद सोपवलं. त्याबरोबरच त्यांनी आजपर्यंत अनेक राजकीय पदे सुद्धा भूषवली आहेत. आधी सैन्य दलात 17 वर्ष सेवा बजावली. सैन्य दल म्हणजे देशाप्रती निष्ठा, सैन्य दल म्हणजे शिस्त.
सैन्य दल म्हणजे देशप्रेम, सैन्य दल म्हणजे अनुशासन, या सर्व बाबी आता एका सामाजिक कार्यकर्त्यामधून पुढे येत असल्याने ते शहरातील सामाजिक राजकीय चर्चेचे केंद्रबिंदू ठरले आहेत. निलेश सोनवणे यांनी 2022 या वर्षी वडगाव ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांचा अवघ्या 15 मतांनी निसटता पराभव पत्करावा लागला. त्यानंतर सोनवणे यांनी पक्ष बळकट करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या उद्योग आघाडीमध्ये 500 पेक्षा अधिक कार्यकर्त्यांना पक्षप्रवेश मिळवून दिला. वाळूज परिसरातील असलेल्या कारखान्यांमध्ये, कंपन्यांमध्ये भेटी देणं, कामगारांच्या अडीअडचणी जाणून घेणं, त्यांच्या अडचणी सोडवणं हा त्यांचा नित्याचा दिनक्रम आहे. निलेश सोनवणे यांच्या प्रयत्नातून तत्कालीन केंद्रीय अर्थराज्यमंत्री माननीय डॉक्टर भागवत कराड यांच्या निधीतून 80 लाख रुपये ओढून आणून जागृत हनुमान मंदिर परिसरात विकास कामे केली. मोहटादेवी मंदिर येथे 1 कोटी रुपयांचा निधी खर्च करून सभा मंडप आणि वेगवेगळी विकास कामे करण्यात आली. बजाजनगर भागात 10 लाख रुपये निधींद्वारे रस्ता उपलब्ध करून दिला. नंतर मंत्री डॉक्टर कराड यांच्याच निधीतून लक्ष्मीनगर भागात पक्का रस्ता तयार करून दिला. याबरोबरच 5 लाख रुपयांचा निधी खर्च करून सारा सार्थक परिसरामध्ये गट्टू बसवण्याचं काम करण्यात आलं. जय भवानी नगर, लक्ष्मीनगर येथे लोकवर्गणीतून पाण्यासाठी पाईपलाईन करण्यात आली, तर काही काम त्यांनी सिडको प्रशासनाकडून सुद्धा करून घेतला. भाजपाच्या उद्योग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष, जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, जागरूक पर्यावरण संरक्षक, शिक्षण महर्षी असलेले शिस्तप्रिय निलेश सोनवणे यांची क्रेज औद्योगिक परिसरात चांगलीच वाढली आहे. त्यांच्या कामामुळे अनेक इच्छुकांचे धाबे आता दणाणले आहेत. ते छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या गट नंबर 51 बजाजनगर वडगाव कोल्हाटी गटातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आता रंगत आली आहे. पक्ष त्यांना संधी देणार का, की जनरेट्यामुळे ते अपक्ष निवडणूक रिंगणात उतरतील का? आता हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्ही कसं बघता या विषयाकडे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.